वर्ष या स्पर्धेमध्ये कुठल्याही प्रकारे भाग घेतला जाणार नाही याची नोंद घ्यायची. पुन्हा जातो निलेश बाप ढेपावाडी संघाचा एक हुकमी एक्का, एक हुकमी रायडर, दोन जमशी परिधान केलेला हा उमेश. उमेश मागचा रेट्टा आधी परततोय. उमेश, निलेश, गणेश अशी ही तीन मूर्ती, तीन तिगाडा आणि बिगाडा, एखाद्या वेळी बिगाडा करते, एखाद्या वेळी तिन्ही मूर्ती एकत्र येतात. अशा या तीन मूर्ती ढेपावाडी संघाला लाभलेल्या आहेत. उमेश, गणेश, निलेश. आता मात्र जगन हंबीर येतो कातळावाडी संघाकडे, एक हुकमी बेताल बादशाह, ज्याच्यामध्ये कुवत आहे आपल्या संघाला आणि मांडीवर थापटतो, परंतु नाही सॉरी बोलतो की मी काही टच केलेलं नाही. मित्रांनो, ह्याला म्हणतात खरेपणा. पुन्हा जातो तो गणेश, खोलवर चढाई करायचा प्रयत्न करतोय, खोलवर चढाई करतो. चार जर्सी बलिदान केलेला हा रेडर रेड मारतोय. कातळावाडी संघाच्या प्रांगणामध्ये कितपत यशस्वी ठरतोय, परंतु रिक्त हाती परततोय. आता मात्र येतोय मथुर, मथुर की हवा.
आता मात्र चढाईसाठी एकदम मजबूत अशी देश लाभलेला खेळाडू आपल्याला बघायला मिळतं अरविंद हंबे. नक्कीच जर्सी क्रमांक 1, 1 नंबरची जर्सी आणि या हुकमाचा एक काय बघूया, जर जेरबंद झाला तर मात्र ढेपावाडी संघासाठी टाळ्यांचा गजर होईल, परंतु जेरबंद होईल का? नक्कीच नाही. आता मात्र प्रत्युत्तरादाखल थर्ड रेडसाठी रोहित, जर्सी क्रमांक 7. बघूया कितपत गुणांची लयलूट करतोय. 7 खेळाडू मैदानामध्ये असेल, जर्सी नंबर पण 7 असेल. बोनस गुण ऑन असेल, परंतु प्रयत्न करेल का? नक्कीच प्रयत्न करताना थोडासा विचार करावा लागेल, कारण एक जबरदस्त अशी कातळावाडीची त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला मिळते. चला मित्रांनो, यानंतर पुढील होणार सामना असेल नंबरवाडी विरुद्ध खैरवाडी. आपण मैदान क्रमांक 2 कडे चला.
पुन्हा एकदा कातळावाडी संघाकडून सुपर रेड.
पहिला पुकार नंबरवाडी खैरवाडी मैदान क्रमांक 2 साठी. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई, 0-0. सुरुवातीचे अंक आहेत.
आता मात्र थोडासा पाय स्लिप होतो आणि अरविंद मात्र जाळ्यात सापडतोय.
बघा मित्रांनो, 1 2 3 किती गुण आहेत? 3 गुणांची कामगिरी करतोय. वा, सुपर रेड. हा एकटा एकावडा खेळाडू मैदानामध्ये शिल्लक असेल. बघूया कितपत प्रयत्न केले जात आहेत. जर संघाला संजीवनी दिली तर मात्र या खेळाडूसाठी टाळ्यांचा गजर होईल, परंतु बघूया कितपत प्रयत्न केले जातात. तितकी सुंदर अशी सजलेली फळी आपल्याला बघायला मिळते करंजाई संघाची. काही फळी भेटू शकेल, परंतु नक्कीच नाही. एक सुंदर पक्कड त्या ठिकाणी होते करंजाई संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल आता मात्र गणपत. चला मध्यंतर होतं, पूर्वार्ध होतं. दुसरा पुकार, सेकंड कॉल.
हा हा हा, सुंदर किक आणि या किकला मात्र यशस्वीरित्या यश येते. सुंदर अशी किक मारून एक
रमेश हिरामन शिंगवा, आपण कुठे असाल तर माझ्याशी संपर्क साधा. आपल्या मंडळाचे अध्यक्ष मारुती डोके आपल्याला बोलवत आहेत.
स्पीड घेऊन मात्र रेड मारतोय हा रेडर. बाहेरून कोणी बघू नका, रेषा क्रॉस झाली की लगेच बाहेर खेचून काढायचे स्वयंसेवक. पुन्हा एकदा रेडर रेड मारतो कातळावाडी संघाचा रेडर. लाथाने गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु निश्चित मात्र एक गुणाची कमाई करतोय. थोडासा विनोद मात्र खई करतोय आणि एक गुणाची लयलूट मात्र होतोय कातळावाडी संघाला. 5-1 समीकरण. उमेश मात्र हातोहात प्रयत्न करतो, चित्त्याच्या चपलाने रेड मारतोय, परंतु यश मात्र हाती लागत नाही. 9 बोनस असताना 5च्या डिफेंडिंग मध्ये रेड मारतोय, परंतु रिक्त हाती परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा छगन हंबीर, एक नामवंत खेळाडू, बऱ्याचशा मैदानाचा अनुभव, बरेचशे मैदानात गाजवलेला हा रेडर. कुमार गट असो, ओपन गट असो किंवा अजून कुठला, परंतु बऱ्याचशा सामन्यामध्ये आणि सामन्यात
गुणाने पकड झाली, सोडून द्या. नवोदित खेळाडू आहे.
पुन्हा एकदा ग्राउंड नंबर 1 वर निघतोय. इथं कडवी झुंज बघायला भेटते. ढेपावाडी बनाम कातळावाडी, दोन्ही नजीकचे संघ, जवळच्या संपर्कातले संघ, दोन्ही तुल्यबल्य संघ, नामवंत संघ. पुन्हा एक तो अरविंद मगाच्या रेडमध्ये मात्र काहीसा पाय स्लिप होऊन तो फसला होता आणि जाळ्यामध्ये अडकला होता, परंतु आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करतो. आपला संघ थोडासा पिछाडीवर दिसतोय का त्याच्या हिशोबाने खेळी करतो हा अरविंद. एक नामवंत मजबूत एसटीचा हा रेडर, एसटी प्रधान, जबरदस्त अशी एसटी, मजबूत एसटी, एक नंबरचा आयकॉन रेडर आणि जर्सी नंबर 1 असा हा बेताल बादशाह कातळावाडी संघाचा. तो मात्र रिक्त हाती परततोय. आता मात्र थर्ड रेड, आता मात्र खतऱ्याची घंटी पडते ते ढेपावाडी संघासाठी. मेहनत करावी लागणार आहे, तर निश्चितच मेहनत करावी लागणार आहे. मेहनतीशिवाय फळ मात्र हाती लागणार नाही आणि मेहनत नाही घेतली तर फळ मात्र हाती लागणार नाही आणि गुण मात्र निश्चित हाती लागेल. आणि बघूया रायडर बाद, रायडर मात्र बाद होतोय. थर्ड रेड पुन्हा एकदा. चला.
आता मात्र अरविंद 5-1 समीकरण असेल. खोलवर चढाई करावी लागेल अरविंदला जर यशस्वी व्हायचं असेल. परंतु डाव्या कोपऱ्यामधून उजव्या कोपऱ्यामध्ये सैरा वैरा धावतो. या वेळेस वा, काय ताकद आहे तुमची मित्रांनो. ढेपावाडी संघाच्या नक्कीच मित्रांनो गाजावाजा नागोठणे असोसिएशन मध्ये अनेक बलाढ्य संघ नागोठणे असोसिएशन मध्ये खेळतात. शिव असेल, बेनसेवाडी असेल, श्रीराम जांभरुण टेप असेल, अटिवली असेल, असे अनेक संघ त्या ठिकाणी खेळतात. मग कासू असेल, त्या संघांमध्ये देखील या संघाने आपला दहशत आणि दरारा कायम ठेवला. असा उमेदचा संघ जबरदस्त खेळ ढेपावाडी संघाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. जर्सी क्रमांक 10. यावेळेस बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. प्रत्युत्तर दाखल रोहित. मैदान क्रमांक 2 वर देखील करंजाई संघ चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी झुंज देतोय. त्या ठिकाणी तिसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असेल नंबरवाडी विरुद्ध खैरवाडी. आपण मैदानाच्या गेट जवळ या. नंबरवाडी विरुद्ध खैरवाडी. आता मात्र थर्ड रेड रोहित. 5 विरुद्ध 1. ॲडव्हान्स टॅकल, कोणताही अंदाज नसेल, चढाई बहादराला आणि जेरबंद झाला. सुंदर पकड. बघा मित्रांनो, सुंदर वारंवार त्या ठिकाणी पकडी आपल्याला बघायला मिळतात ढेपावाडी संघाच्या माध्यमातून. सडे सडे उमेश 2 नंबरची जशी प्रदान केला. एक अष्टपैलू वाऱ्यासारखा वेगवान, पायामध्ये धुमचक्री वादळ घेतलेला एक जबरदस्त खेळाडू, अफलातून खेळाडू बघायला मिळतो. नक्कीच हाताने गुण टिपल्याचा दावा करतोय. मध्य रेषेवर कॉन्फिडन्स फुली सक्सेसफुल देखील होतं. प्रत्युत्तर हा एक नवोदित खेळाडू.
नक्कीच मित्रांनो, या देखील खेळाडूला पकड करण्याची क्षमता, ताकद हा संघ ठेवतोय असा ढेपावाडी संघ. जबरदस्त पकड उमेशच्या माध्यमातून. चला खेळवळी नंबर शेवटची 3 मिनिटं असतील सामना संपायला. घ्या हे इतक्यात तरी शक्य नाही. शेवटची 2 मिनिटं चढाईसाठी गणपत. सक्सेसफुल होते. यावेळेस पुन्हा एकदा अरविंद. नक्कीच मित्रांनो, या खेळाडूमध्ये ती ताकद आहे, ती क्षमता आहे, सामन्यामध्ये बदल घडू शकतो. बघा, सुपर टॅकलची संधी असेल, जर उमेश सुपर टॅकल झाला तर मात्र माझ्याकडून 200 रुपये असतील कातळावाडी संघाला. बघा मित्रांनो, सुवर्ण संधी आहे. उमेश सारख्या खेळाडूला जेरबंद करण्यामध्ये नक्कीच सक्सेसफुल होणार नाही.
वा वा
मित्रांनो, एकदा ढेपावाडी संघासाठी जोरदार.
अतिशय सुंदर अशी पकड बघायला भेटली ढेपावाडी संघाचं. मानाव तेवढं कौतुक कमी करत आहे, पण तीच रेड जर आली असेल निश्चित 3 किंवा 4 गुणाची कमाई झाली असती ती कातळा संघाकडे आणि कमबॅक केला असतं ते कातळा संघाने. आता जो ग्राउंड नंबर 2 वर सामना झाला करंजाई बनाम भपक्याची वडी, त्याच्यामध्ये करंजाई संघ हा 9 गुणांनी विजय होते. विजय पराजय दोन्ही संघाचं हार्दिक अभिनंदन.
पुन्हा एकदा जगन मारतोय. आपला संघ मात्र थोडासा पिछाडीवर जातो. बोनस मारण्याचा प्रयत्न, फिरकी घेतोय, काहीतरी कमबॅक करण्याचा प्रयत्न करतो, काहीतरी आपल्या संघासाठी आपल्या संघाचं पारडं जड करण्याचा प्रयत्न करतो. खोलवर चढाई, परंतु तो मात्र रिक्त हाती परततोय. चला नंबरवाडी खैरवाडी 0 मिनिटाच्या आत ग्राउंड नंबर 2 चा ताबा घेतोय. शेवटचा आणि अंतिम पुकार. पंच टायमिंग लावून घ्यायचा, 1 मिनिट फक्त. चला अतिशय सुंदर कमबॅक करण्याचा प्रयत्न केला जातो.
चला खैरवाडी संघाला शेवटचा 1 मिनिट लावा.
मात्र मात्र करो की मरो
खैरवाडी संघ शेवटचा 1 मिनिट लागतो, त्वरित ताबा घ्या. अंकुश शिंगवा आपण कुठे असाल आणि वासू बांगारे, अंकुश शिंगवा, वासू बांगारे.
वासू बांगारे कुठं असेल तर.
आणि चला मित्रांनो, विजय संघाचे सर्व कर्णधार आपण व्यासपीठाकडे या. सर्व विजय संघाचे कर्णधार व्यासपीठाकडे चला. आपण चिठ्ठी उडवणार आहोत लगेच.
9ची 7 8ची. काय रे? Hello hello.
आता मात्र थर्ड रेड करो की मरवाशी रेड ढेपावाडी संघाकडून.
चला मित्रांनो, खैरवाडी, नंबरवाडी, ढेपावाडी आणि कातळावाडी या संघाचा देखील एक एक प्रतिनिधी व्यासपीठाकडे झाला.
आता मात्र कुठेतरी फेकलाय तो रेडर मात्र बाद होतोय. सिंगर.
असाल तर माहिती संपर्क साधा. किशन पिंगळा कुठे असाल तर या, जरा फुटकी मारायची आहे. किशन सिंगवा, किशन पिंगळा.
चला मित्रांनो, करंजाई संघाचा कर्णधार आलाय का?
चला सामना चालू करा पंच. ग्राउंड नंबर 2 चा टायमर नसेल तर मोबाईल घ्या, मोबाईलचा टायमर लावा,
घोडगाव, घोडगाव.
मोबाईल टायमिंग लावा. हे बघ टायमर इकडे डॉक्टर कडे, डॉक्टर टायमर कशाला फिरवतोय? आपले सुई आणि इंजेक्शन फिरव. पुन्हा एकदा थर्ड रेड कातळा संघाकडून. जर्सी नंबर 2 परिधान केलेला हा रेडर, सॉरी 6 जर्सी नंबर परिधान केला हा रेडर हुकमी एक्का. बघूया आपल्या संघासाठी आपले दोन हुकमी एक्के मात्र मैदानात बाहेर असताना सुंदर असा प्रयत्न केला होता, डोकी किंग मारण्याचा प्रयत्न.
ग्राउंड नंबर 1 वर 2 वर सुद्धा एक जुगलबंदी, एक जबरदस्त कडवी झुंज बघायला भेटणार आहे. नंबरवाडी बनाम खैरवाडी, दोन्ही सोयरे नात्यातले संघ. अतिशय सुंदर असा लांब फिरकावण्याचा प्रयत्न करतोय संदीप, परंतु यश मात्र हाती नाही, रिक्त हाती परततोय. एका काळी बरीचशी मैदानं गाजून काढला होता जेव्हा हिरा
चला मित्रांनो, मैदान
खेळायचा, परंतु हिरा
मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणार सामना असेल घोडगाव जय भवानी घोडगाव अ विरुद्ध श्रीकृष्ण भोमोली आपल्यासाठी.